You are now about to witness the strength of street knowledge.
पूरमध्ये जो एका मंत्रीपुत्राने कास्तकारांच्या मोर्चावर, कास्तकारांच्या पुतळ्यावर जो ट्रॅक्टर चालवलात, त्या ट्रॅक्टरचा जे मृत्युमुखी पावलेत, हे जे हिटलरशाही आहेत ती हिटलरशाही संपूर्ण संपूर्ण खतम करण्याची जिम्मेदारी संपूर्ण या भारतीय जनतेवर आहेत, ते आपण केली पाहिजे. गडचांदूरला त्या सभेचा निषेध म्हणून, त्या घटनेचा निषेध म्हणून आम्ही संपूर्ण गडचांदूर बंद केलं. त्या ठिकाणी काही लोकांनी सुद्धा बंद न पाडता अतिरेक केलात, त्या अतिरेकाचा विरोधसुद्धा या ठिकाणी आम्ही करतो आहोत.
दिल्लीमध्ये आमचे शेतकरी 10 ते 11 महिने झाले तिथं बसून आहे, पण या सरकारला जाग येऊन नाही राहिला आहे. शेतकऱ्याच्या भरोशावर हे सरकार चालत आहे, हे त्यांना मान्य करावं लागेल. आणि हे एका मंत्र्याच्या मुलांनी गाडी चालवून त्यांची निष्पापपणे हत्या केली, याच्यामुळे आपण आज महाराष्ट्र बंद ठेवला आहे.
लखीमपूर उत्तर प्रदेश येथे झालेल्या या घटनेच्या निषेधार्थ आज इथे आम्ही इथे बंदचं आयोजन केलेलं होतं. आणि त्याचप्रमाणे जे भारतीय सर्व शेतकरी जे दिल्लीला बसून आहेत अजूनपर्यंत उपोषण, पण त्यांची सांगता करण्यासाठी या हरामखोर सरकारला वेळसुद्धा नाही. आणि या मुजोर सरकारविरुद्ध आज जो महाविकास आघाडी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि घटक पक्षांनी जो आज बंद पुकारला होता, याला संपूर्ण गडचांदूरच्या व्यापाऱ्यांनी चांगला प्रतिसाद दिला.
आज आपण पाहतोय की मागे सुशांत सिंग राजपूत जो ॲक्टर होता, त्या ॲक्टरचा वापर करून कुठंतरी बिहार निवडणूक कशी जिंकता येईल म्हणून भाजप सरकारने त्याचा वापर करून ती निवडणूक जिंकली. व आज लखीमपूरमध्ये जे एवढं मोठं प्रकरण झालं, जिथे सर्वसाधारण शेतकरी लोक तिथे आंदोलन करत होते आणि एखाद्या मंत्र्याचा मुलगा, एखादा मंत्री तिथं जाऊन ते आंदोलन चिरडण्यासाठी, म्हणजे ही पहिलीच देशातली मला वाटते अशी घटना आहे की त्या शेतकऱ्यांच्या अंगावर सरळ सरळ तुम्ही गाडी जेव्हा नेता.
चांदूर शहरामध्ये कडकडीत बंद केलं आणि त्याला इथल्या सर्व प्रतिष्ठित व्यापारी आणि व्यापारी वर्गांनी आणि प्रतिष्ठांनी आपापले बंद ठेवली. काही अपवाद वगळता बंद या ठिकाणी यशस्वी झालेला आहे. या करिता आपण त्या घटनेचा निषेध सर्वच पक्षांनी, सर्वच लोकांनी, सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व सामाजिक लोकांनी, पत्रकारांनी निषेध केलाच आहे आणि केलाही पाहिजे. त्या घटनेचा कोणी समर्थन करणार नाही, परंतु भाजपाच्या निर्दयी सरकारने त्या घटनेला दाबण्याकरता उगाच तरी शाहरुख खानच्या पोराच्या नावानं एक ईडी लावून ते मीडियाच्या माध्यमातून ती कुठेतरी ती घटना दाबण्याकरता ही घटना समोर आणलेली आहे.
जो शेतकऱ्यावर एका मंत्रीपुत्रांनी मस्ती म्हणजे सत्तेचा उन्माद त्यांच्यात असल्यामुळे त्यांनी जे जिवंत शेतकऱ्यावर जे आपले वाहन चालवून त्यांची हत्या केली त्याचा तर आम्ही निषेध करतच आहोत. पण गेल्या 10 महिन्यापासून दिल्ली येथे शेतकरी आंदोलन करत आहेत, उपोषणाला बसले आहे. पण हे आंधळ बहिरं सरकार, निर्लज्ज सरकार यांना त्याची दखल घ्यावीशी वाटत नाही, त्यांच्यासोबत चर्चासुद्धा करूशी वाटत नाही. अशा सरकारचा मी जाहीर निषेध करतो. जेव्हा कास्तकाराचा माल निघत आहे तेव्हा ते परदेशातून सोयाबीन आणत आहे आणि ज्यावेळेस भाव वाढले होते त्यावेळेस त्यांनी कुठून बाहेरून तेल आणलं नाही. म्हणजे यांना शेतकऱ्याची आणि जनतेची कुठलीही चिंता नाही, फिकीर नाही. फक्त हे आपल्याच उन्मादात आणि आपल्या मस्तीत यांच्या संख्याबळाच्या भरोशावर हे मनमानी करत आहे. तर हे मनमानी कुठेतरी बंद झाली पाहिजे. लोकांना याची जाणीव करण्यासाठी आम्ही आपल्या वतीनं एक छोटासा प्रयत्न केला, त्याला जनतेने चांगल्या प्रकारे पाठिंबा दिला.
लखीमपूर इथे हिटलरशाहीच्या वंशजचे काही आपल्या भारतात उरलेले मंत्र्याच्या मुलांनी तिथच्या शेतकऱ्यावर गाडी चालवून 5-6 शेतकऱ्याला ठार केलं. तर हे त्या शेतकऱ्याची हत्या नाही तर आपल्या भारताच्या संविधानाची हत्या आहे. तर याच्या जाहीर निषेधमधून आज गडचांदूर बंदचं आवाहन केलं आणि त्याकरता सगळ्या व्यापारी आणि छोटे मोठे दुकानदार सगळ्यांना त्या सहकार्य दिलं, त्याकरता सर्वांचा आभार मानतो.
आजची परिस्थिती अशी आहे की काही लोकांनी कुठं कुठं वाद घालण्याचा प्रयत्न केला, कुणी एखादी बंद तर 100% होतं, परंतु काही लोकांनी शाब्दिकपणे प्रश्न विचारले का बा तिथला आहे, इथं का बरं? परंतु शेतकरी हा काही तिथला नाही. आज शेतकऱ्यावर वेळ आली आहे, आज आम्ही व्यापारी आहो, उद्या आमच्यावरही येऊ शकते. गाडी कुठली कोणाच्याही अंगावर चालू शकते. ही गोष्ट लक्षात घेऊन बारी सबकी आएंगी हा विचार करूनच गडचांदूर येथील सर्वच व्यापाऱ्यांनी आज बंदमध्ये सहभाग घेतला आणि आपली प्रतिष्ठाने बंद ठेवली. त्यांचे मी धन्यवाद करतो आणि मोदी सरकारला, या केंद्र सरकारला सूचित करतो की त्यांनी शेतकऱ्यावर जो अन्याय सुरू आहे तो त्वरित बंद करावा. आज जनता पेटलेली आहे याचा त्यांनी भान ठेवावा. 3 काळे कायदे पूर्णपणे मागे घ्यावे.